नमस्कार, दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. ठाकरे पवारांवर निशाणा, घराणेशाहीवर बोट. गृहमंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्रातून फुकले लोकसभा निवडणुकीचे रणशिंग. विकासाचा बायोडेटा पाहूनच करा मतदान. काँग्रेसचे बडे नेते लोकसभेच्या मैदानात, छाननी समितीची सूचना. 4 राज्यातील नावावर चर्चा, माजी मुख्यमंत्री तसेच इतर महत्त्वाच्या नेत्यांना उतरवणार. प्रियंका गांधी, अशोक गोडबोले, भूपेश बघेल, सचिन पायलट, श्रीनिवास हे दिग्गज निवडणुकीच्या रिंगणात. दिल्लीत महिलांना मिळणार दरमहा 1000 रुपये. केजरीवाल सरकारने मांडला 76,000 कोटींचा अर्थसंकल्प. केजरीवाल यांची तुलना होते भगवान रामांशी. सोन्याच्या दराचा विक्रमी उच्चांक. स्थानिक बाजारात GSTसह 66,500 रुपये तोळा. 24 कॅरेटचे सोने 64,408 तर 22 कॅरेटचे 58,994 रुपये. हजारो उमेदवार उभे राहिले तर मतविभागणीची भीती. निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडताना प्रशासनाची होणार कसरत. देशात बेरोजगारीचा निच्चांक दर 3.1 टक्क्यांवर. NSSOचा अहवाल. 3 वर्षात सर्वात कमी प्रमाण. कोरोना काळात झाली होती वाढ. महिलांच्या बेरोजगारीत घट. आता जुन्या वाहनांनाही मिळणार हाय सिक्युरिटी नंबर प्लेट. परिवहन विभागाची निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात. हाय नंबर प्लेट वाहनाच्या मालकासह सर्व माहिती देते. ती वेगवेगळ्या पद्धतीने बनवली असल्याने कोणीही त्याची कॉपी करून बनावट नंबर प्लेट बनवू शकत नाही. नंबर प्लेट विशिष्ट रंगाची बनवली असल्याकारणामुळे नंबर लगेच कॅमेऱ्यात कैद होतो. बंगालचा उपसागर यंदा तापणार, जूनपर्यंत जाणवणार उष्णझळा. अल निनो उष्ण लाटांचा ठरणार, नेचर शोधपत्रिकेत चिनी शास्त्रज्ञांचा दावा. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रातील उद्योगांना 3600 कोटींची वीज सवलत. मार्च 2027 पर्यंत सवलत कायम ठेवण्याचा निर्णय. आदिवासींच्या नोकऱ्यांमधील आरक्षण आले धोक्यात, क्रमवारीत पिछेहाट. 5 वर्षात हजारो आदिवासी नोकरीपासून वंचित. 568 जवानांच्या पदभरतीत आदिवासींना केवळ 3 जागा. देश विदेशात यंदा हापूस भाव खाणार, प्रतिकूल हवामानाचा आंबा उत्पादनावर परिणाम. पृथ्वीपासून 400 किलोमीटरवर 400 टनांचे स्पेस स्टेशन. इस्रोकडून जोरदार तयारी, बाहुबली येणार मदतीला. CNG 2.5 रुपयांनी स्वस्त, आजपासून नवीन दर लागू. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.